अभिनेत्री मलायका अरोराचे वडील अनिल मेहतांच्या मृत्यूने चित्रपटसृष्टीला हादरवून टाकलंय. बुधवारी सकाळी नऊ वाजता घराच्या बाल्कनीतून त्यांचा मृत्यू झाला. त्यांनी आत्महत्या केली असं सांगितले जात असले तरी सत्य काय आहे याची माहिती पोलीस तपासातूनच समोर येईल. anil mehta आजारी होते तसेच तणावग्रस्त होते असे आता सांगितले जात आहे. anil mehta मृत्यूआधी दोन्ही मुली मलायका आणि अमृता यांच्याबरोबर बोलले होते. यानंतर आता आणखीन एक मोठी बातमी समोर आली आहे. anil mehta यांचा मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आला होता. याबाबतच आता मोठी माहिती मिळाली आहे. त्यांचा मृत्यू नेमका कसा झाला, यामागे काय कारण होते याचा खुलासा झालाय. रिपोर्टनुसार शरीरावर अनेक जखमा झाल्याने त्यांचा मृत्यू झाला असावा. बुधवारी रात्री आठ वाजता मुंबईतील कूपर पोस्टमार्टम केंद्रात anil mehta यांच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात आले. आज त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. बुधवारी दुपारी इमारतीच्या सहाव्या मजल्यावरून पडून anil mehta यांचा मृत्यू झाला होता. मेहतांनी आत्महत्या केली असेच सुरुवातीला सांगितले जात होते. आता त्यांनी आत्महत्या केली की खरंच त्यांचा बाल्कनीतून पडून मृत्यू झाला याची माहिती पोलीस तपासातूनच मिळेल. परंतु पोस्टमार्टमच्या प्राथमिक अहवालात मृत्यूचं कारण दुखापत असल्याचं म्हटलं आहे. आज त्यांच्यावर मुंबईत अंत्यसंस्कार होणार आहेत. यावेळी बॉलिवूडमधील अनेक सेलिब्रिटी देखील उपस्थित राहतील. घटनास्थळीची संपूर्ण तपासणी केली जात आहे. सध्या आजूबाजूच्या लोकांचे स्टेटमेंट अधिकृतपणे रेकॉर्ड केले जाणार आहेत आणि या प्रकरणाचा कसून तपास केला जाणार आहे. काल पोलिसांनी या प्रकरणात फारशी माहिती दिलेली नव्हती. आता पोस्टमार्टम रिपोर्टमधून anil mehta यांचा मृत्यू दुखापत झाल्याने झाला असावा असं अंदाज बांधण्यात आला आहे. जर या रिपोर्टवर विश्वास ठेवून खरंच जर दुखापतीनेच त्यांचा मृत्यू झाला असेल तर ही दुखापत नेमकी कशाने झाली यांसह अन्य महत्त्वाचे प्रश्न अनुत्तरित आहेत. पोलिसांच्या तपासातूनच या सर्व गोष्टींचा उलगडा होऊ शकेल. अभिनेत्रीने एका मुलाखतीत असे सांगितले होते की तिचे आई-वडील वेगळे झाले तेव्हा ती फक्त अकरा वर्षांची होती. माझं बालपण खूप छान होतं, पण ते सोपं नव्हतं. मागे वळून पाहताना मला ते गोंधळात टाकणारे आढळले. परंतु कठीण प्रसंग देखील तुम्हाला महत्त्वाचे धडे शिकवतात असे तिने या मुलाखतीत मलायका अरोराने सांगितले.